नमस्कार, इथं 1 किलो मटण झटपट कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथं 1 किलो मटण मी धुवून घेतले 2-3 पाण्यानं. आता हे स्वच्छ धुल्याच्या नंतर 1 चम्मच मी हळदी टाकून घेणार आहे. आता इथं 1 चम्मच नमक टाकून घेत आहे. ह्याला व्यवस्थितशीर मिक्स करूया. व्यवस्थितशीर मिक्स झाल्याच्या नंतर मी थोडीशी अद्रक लसूण टाकणार आहे 1 चम्मच. अद्रक लसूण बी आपल्याला कच्च्या मटणाला लावायचा आहे 1 चम्मच. नंतर 1 चम्मच वापरणार आहोत आपण तेलात. व्यवस्थितशीर हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. आता इथं झाकण लावून अर्धा तास ठेवून देते. अर्ध्या तासात मी कांद्याची सार तयारी करून घेतले. कुकर गरम झाल्यावर इथं सरसूचं तेल गरम करून घेतले. कडकडीत तेल गरम आहे बघा, धुवा निघेपर्यंत मी तेल गरम करून घेतले. सरसूचं तेल कधीही धुवा निघेपर्यंतच तेल गरम करत असते. मोठ्या साईजचे इथं मी 2 कांदे टाकलेत. कांदा कडकडीत तेलात टाकून ह्याला व्यवस्थितशीर हलवून घेतले एक वेळेस. थोड्या थोड्या वेळानं ह्याला असंच हलवून घेऊन आपणाला ह्याचा कलर चेंज होईपर्यंत ह्याला परतत राहायचं आहे 2-2 मिनिटाला. हे अद्रक लसूण 1 चम्मच टाकलेला आहे इथं. ह्यालाही ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ह्यालाही परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेला आहे. आणखी एक वेळेस मी मिक्स करून घेते. व्यवस्थित ह्याचा कलर चेंज झालेला आहे. आता हे आपलं मॅरिनेट मटण ह्याच्यात टाकून घेऊया. जसं तिथून कापून आणलेलं आहे तसंच आहे हे. मी बारीक हे केलं नाही जास्त, मीडियम साईजचे पीस आहेत हे. अर्ध्या तासाच्या नंतर इथं मी आता तेलात टाकलेलं आहे. ह्याला असंच परतत राहायचं आहे 2-2 मिनिटासाठी. असं कमीत कमी 5 मिनिट आपल्याला असंच 2-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. हे 2-3 मिनिट झालेलं आहे. आता कमीत कमी ह्याला 5-6 मिनिट मी असंच परतून घेणार आहे. जोपर्यंत ह्याला चांगलं पाणी सुटत नाही अंगचं तोपर्यंत असंच परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट झालेलं आहे. आता हे आणखी एक वेळेस परतून घेऊन ह्याच्यावर इथं मी आता थोडेसे गरम मसाले टाकणार आहे कच्चेच. दुसरे मी परतून घेतले तर ते नंतर टाकणार आहे. कधी कधी अलग अलग भाजी बनवून बघितलं तर आपणाला त्याचा स्वादही कळतो. 7 ते 8 मिनिट झालेला आहे तेव्हा मी प्लेटवरी ठेवून पाणी गरम करून घेतले. 5 मिनिट प्लेटवरी ठेवलं होतं. पाणी गरम झाले प्लेटातलं. एक वेळेस याला मिक्स करून घेते.
पाणी सुटले आपलं. आता इथं मी सारे मसाले टाकून घेणार आहे. एक मोठ्या साईजचा टमाटर घेतले, तेही टाकून घेतले. इथं सारे मसाले आता टाकून घेते. हे 2 चमच आपलं काळं तिखट आहे, मसाला आणि काळं तिखट. हे अद्रक लसूण आणि ह्याच्यात गरम मसाले तेलात परतून पिसून घेतलेला आहे. हे थोडासा माझ्याकडे गरम मसाला होता कांद्या खोबऱ्याच्या वाटणासोबत, तेही इथं टाकून घेते 2 चम्मच. 2 चम्मच कोथिंबीर टाकलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या. आता आपल्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही टाकू शकता. हे सारे मसाले मी तेलातच परतून घेतले तर 2-4 मिनिटांसाठी. आपणाला इथं आता मी गरमच पाणी टाकणार आहे. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा इथंच पाणी टाकून घ्यायचं, ते पण गरम पाणी. 2-3 मिनिट पहिलं मी परतून घेतले होते, पुन्हा 2-3 मिनिट परतून घेतले होते. असं तेलात 4-5 मिनिट परतून घेतले आणि जेवढा आपणाला रस्सा पाहिजे तेवढं मी इथं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वेळेस चांगलं मिक्स करून घेऊया आणि इथं आता मी ढक्कन लावून घेणार आहे कुकरचं. फुल गॅसवर मी 2 शिट्ट्या घेणार आहे आणि कमी गॅसवर 2 शिट्ट्या घेणार आहे. 4 शिट्ट्यात आपली भाजी व्यवस्थितशीर झटपट बनून तयार होते. एक शिट्टी झालेली आहे आपली, दुसरी शिट्टी पण झालेली आहे. आता गॅस कमी, एकदम कमी करणार आहे आणि त्याच्यावर 2 शिट्ट्या घेणार आहे. कुकर थंड होऊ दिले आणि ढक्कन काढून घेतले. बघा, चमचमीत आणि झणझणीत आपली भाजी, जास्त रसा नाही ना कमी रसा पडला नाही, जेवढा आपणाला हवे तेवढा रसा आहे आणि एकदम झणझणीत आपला रसा बनवून तयार आहे. झटपट मटणाची भाजी आपली बनलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.